कामथडी केंद्राच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि हा क्षण आपण पाहतोय की बेडूक उड्या ही स्पर्धा संपन्न झालेली आहे आणि या स्पर्धेच्या प्रसंगी या ठिकाणी परीक्षक पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक कोणता आहे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर दुसरीकडं एक लांब उडी ही देखील स्पर्धा या ठिकाणी आपण सर्वजण पाहतोय. या YouTube लाईव्हमध्ये भोर तालुक्याच्या कामथडी केंद्राच्या केंद्रस्तरीय स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि या प्रसंगी आपण पाहतो हे सर्व विद्यार्थी ही स्पर्धा पाहत असताना विविध शाळांचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण या ठिकाणी पाहू शकतोय की लांब उडी या ठिकाणी आपण पाहतोय. तर या लांब उडीच्या प्रसंगी हे सर्व विद्यार्थी कामथडी केंद्रातले विद्यार्थी या ठिकाणी आपण पाहतोय. हो, तर आजच्या कामथडी केंद्राच्या यशवंतराव चव्हाण कला क्रीडा सांस्कृतिक उपक्रमांतर्गत या स्पर्धा आपल्या श्री शिवाजी विद्यालय ज्युनियर कॉलेज नसरापूर या ठिकाणी संपन्न होत आहेत. तर या स्पर्धेबद्दल आपल्या उमरे शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय विजय नाना कारबळ आपल्याशी या ठिकाणी या स्पर्धेबद्दल या ठिकाणी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत आहेत.
या स्पर्धेमध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं, खेळाडूंचं मनापासून या ठिकाणी स्वागत आहे. त्याबरोबर त्यांना मनापासून शुभेच्छा आणि अतिशय निकोप वृत्तीमध्ये या ठिकाणी स्पर्धा चालू आहेत. सर्व विद्यार्थ्यांना आणि त्यांच्यासोबत आलेले सगळे मार्गदर्शक शिक्षकांनाही मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. नाना आपल्याशी या ठिकाणी जोडले होते आणि नानांनी या क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं सर्व कामथडी केंद्रातल्या स्पर्धक असलेल्या या सर्व विद्यार्थ्यांना, शाळांना या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आपण या ठिकाणी पाहतोय की लांब उडीच्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि याबद्दल तर तुला या स्पर्धेबद्दल काय वाटतंय?
मला आनंद होतो.
हा, तर या ठिकाणी सोंडकर सर देखील आहेत. तर सरांना काय वाटतंय या स्पर्धेबद्दल? या स्पर्धेबद्दल तुमचं मत काय आहे?
अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात स्पर्धा चालू येतं. कुठलाही स्पर्धेमध्ये वेडीवाकडापणा दिसत नाही. अगदी शिस्तबद्ध पद्धतीने स्पर्धा चालू येतं. कुठलाही गोंधळ नाही आणि केलेलं नियोजन हे अत्यंत परफेक्टपणे चालू आहे.
धन्यवाद सर. आपल्याशी सोनकर सरांनी या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय की ही लांब उडीचा हा क्षण या ठिकाणी आपण पाहतोय. परीक्षक देखील या स्पर्धेचं या ठिकाणी गुणांकन करतायत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो अत्यंत सुंदर कामथडी केंद्राच्या क्रीडा स्पर्धा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहेत. हा क्षण आपण या यूट्यूब लाईव्हच्याद्वारे या ठिकाणी हा क्षण आपण सर्वजण पाहतोय. तर या ठिकाणी हे सर्व विद्यार्थी, त्यांचे असणारे मार्गदर्शक शिक्षक या यूट्यूब लाईव्हच्याद्वारे ही स्पर्धा या ठिकाणी आपण सर्वजण पाहतोय. तर ही स्पर्धा होत असताना या शाळेतले असणारे हे प्रत्येक स्पर्धेमधले छोटा गट असेल, मोठा गट असेल, मुलगा आणि मुलगी असेल, प्रथम क्रमांक आलेले, तर प्रत्येक शाळेतले प्रथम क्रमांक. आणि या ठिकाणी आपण हा उडीचा क्षण या ठिकाणी आपण सर्वजण पाहतोय. हो, अतिशय सुंदर. या ठिकाणी बेडूक उड्यांची छोटा गट मुलांची बेडूक उड्याचा क्षण या ठिकाणी आपण सर्वजण पाहतोय. एक मिनिट, तुमचं मी आपण बेडूक उड्याचा हा क्षण पाहतोय. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. या क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या भोर तालुका पत्रकार संघाचे सदस्य, आमचे सहकारी मित्र आदरणीय विशालभाऊ शिंदे या क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की आज कामथडी या ठिकाणी कामथडी केंद्राच्या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. तर या ठिकाणी आपण उपस्थित आहात, तुम्हाला कसं वाटतंय?
क्रीडा स्पर्धा चांगल्या चाललेल्या आहेत लहान मुलांच्या आणि हे खेळ होणे आवर्जून गरजेचं आहे, कारण की शरीराचा व्यायाम आणि मानसिकता हे खेळामुळेच वाढते. त्याच्यामुळे असे खेळ प्रत्येक ठिकाणी झाले पाहिजेत व शाळांनी हे दरवर्षी चांगल्या प्रमाणात भरवले पाहिजे.
म्हणजे शालेय जीवनामध्ये खेळांना
खेळांना हे चांगलंच स्थान आहे.
चांगलं स्थान, अनन्यसाधारण महत्त्व आहे असं प्रतिपादन करणारे भोर तालुका पत्रकार संघाचे सदस्य आणि आमचे सहकारी आदरणीय विशाल भाऊंनी या ठिकाणी या क्रीडा स्पर्धेच्या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पालकांना या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहणार आहोत की या प्रसंगी आपण
हॅलो, चमचा लिंबूसाठी पहिली दुसरी मुले मुली नाव नोंदणी करावी. चमचा लिंबू.
थांबा, निकोप चालू आहेत, काही काळजी करू नका, बाकी सगळं ठीक आहे.
चमचा लिंबू मुले मुली नाव नोंदणी करा. आणि पहिल्यांदा चमचा लिंबू मुलांच्या स्पर्धा होणार आहे. पटकन आता पहिली दुसरी नाव नोंदणी करा. जे गैरहजर राहतील त्यांना पुन्हा स्पर्धेत घेता येणार नाही.
विविध स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि या स्पर्धेच्या या क्षणांचे साक्षीदार आपण सर्वजण या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून होतोय. भोर पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी आदरणीय राजकुमार बामणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज भोर तालुक्यामध्ये कामथडी केंद्राच्या श्री शिवाजी विद्यालय ज्युनियर कॉलेजच्या या मैदानावरती या क्रीडा स्पर्धा संपन्न होत आहे.
कोणत्याही स्पर्धेमध्ये पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल.
हा स्पर्धेचा क्षण या ठिकाणी आपण सर्वजण पाहतोय. नायगाव शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय योगेश पवार सर या क्रीडा स्पर्धेच्या प्रसंगी या ठिकाणी शुभेच्छा विद्यार्थ्यांना देत आहेत.
2 मिनिटं, 2 मिनिट. सर्व विद्यार्थ्यांना या क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं खूप खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांनी निकोप वातावरणात खेळावं आणि खिलाडू वृत्तीनं खेळावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
धन्यवाद सर. यानंतर आपल्या करंदी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय कांबळे सर हे देखील आपल्याला या क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या यूट्यूब चॅनलवरती जोडलेले आहेत, तर त्यांची देखील प्रतिक्रिया या क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया.
आत्ताच लांब उडी आणि उंच उडी अशा दोन स्पर्धा झाल्या.
हरिश्चंद्री चमचा लिंबू,
त्यामध्ये मुलांनी विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे. मुलं उत्साहाने भाग घेत आहेत आणि मुलांच्या अंगी जोश आहे, ते खिलाडू वृत्तीने खेळत आहेत.
उमरे शाळा चमचा लिंबू, उमरे शाळा नाव नोंदणी करा.
तर सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद सर. कांबळे सरांनी या क्रीडा स्पर्धेच्या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपण या क्रीडा स्पर्धेच्या प्रसंगी या स्पर्धेच्या क्षणाचे आपण या ठिकाणी साक्षीदार होतोय.
चमचा लिंबूच्या विद्यार्थ्यांनी स्पर्धा सुरू होत आहे, बेडुकुड्या झाल्या त्या ठिकाणी जायचंय. मुले चमचा लिंबू पहिली दुसरी मुले. हरिश्चंद्री शाळा चमचा लिंबू इयत्ता पहिली दुसरी मुलांची स्पर्धा आता सुरू होत आहे. हरिश्चंद्री मुलांचं नाव द्या. चमचा लिंबू. ए अगं हरिश्चंद्री मुलगा कोण आहे? चमचा लिंबू नाव सांग ना मग त्याचं. हा हरिश्चंद्री. खडकी नायगाव चमचा लिंबू आहे का?
चमचा लिंबूच्या शर्यत आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी संपन्न होते आणि त्या चमचा लिंबूमध्ये प्रत्येक शाळेचे छोट्या गटातली असणारी मुलांची पहिली स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहे.
खडकी शाळा निरंक, नायगाव शाळा निरंक, चमचा लिंबू. आता मुलींची नावं द्या.
नाही ते अख्ख्या स्पर्धा.